गेले अनेक दशके सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य गड. या गडाचे खरे संरक्षण होते माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर आणि त्यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर. शरद पवार यांच्याशी त्यांची निष्ठा इतकी होती की राजकीय वर्तुळात पाटणकर म्हणजे पवार असे समीकरण रूढ झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून हे कुटुंब पवारांच्या विचारांशी, त्यांच्या ध्येयांशी एकनिष्ठ राहिले. पण म्हणतात ना, राजकारणात काहीही कायमस्वरूपी नसते. आजच्या घडीला पाटणच्या राजकीय क्षितिजावर एक नवे वादळ घोंगावत आहे, ज्याने राष्ट्रवादीच्या गडाला सुरुंग लावण्याची चिन्ह आता दिसू लागली आहेत. पाटणकरांच्या निष्ठेचं पर्व आणि नव्या वाटा शोधण्याचा जो प्रयोग आहे, त्याबद्दल आज आपण या विशेष वृत्तांतामध्ये बोलणार आहोत. विक्रमसिंह पाटणकर यांनी पाटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची पायेमुळे घट्ट रोवली होती. त्यांच्यानंतर सत्यजित पाटणकर यांनी हा वारसा समर्थपणे चालवला. पवारांच्या प्रत्येक निर्णयात ते ठामपणे उभे राहिले, त्यांच्या प्रत्येक आंदोलनात अग्रभागी दिसले. पाटण तालुक्यात राष्ट्रवादीचा झेंडा नेहमीच उंच राहिला, याचे श्रेय जाते पाटणकर कुटुंबियांच्या निष्ठेलाच. मात्र गेल्या काळापासून राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीत अनेक जुनी समीकरणे बदलताना दिसत आहेत. सत्यजित पाटणकर यांच्या मनातही काहीतरी वेगळे शिजत आहे, ते आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. काही दिवसांपासून त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होती, पण अनेकांना ती केवळ अफवा वाटत होती. कारण पाटणकर हे कट्टर राष्ट्रवादी, पण राजकारणात कट्टर हा शब्दही कधी कधी वाऱ्याच्या वेगाने बदलतो. हेच पुन्हा आता पाटण तालुक्यात दिसायला लागलेलं आहे. आता या सर्व प्रकारात बघितलं तर सातारचे जे छत्रपती आहेत आणि बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे आहे, यांची एंट्री फार महत्त्वाची आहे. आणि त्या बाजूला आपण शंभूराज देसाई जे पालकमंत्री आहेत सातारा जिल्ह्याचे, पर्यटन मंत्री आहेत, एक दिग्गज नेते आहेत शिवसेनेचे, त्यांचीही काही गणितं आहे, याच्याबद्दल आपण ही चर्चा करतोय. आता सत्यजित पाटणकर यांच्या भाजप प्रवेशाचे सूत्रधार ठरलेले आहेत ते म्हणजे सातारा जिल्ह्यातीलच भाजपचे मोठे नेते आणि छत्रपतींचे वंशज शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजेंनी पुढाकार घेतल्याने पाटणकर यांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग आता सुकर झाला आहे. राजकारणात वैर आणि मैत्री ही गरजेनुसार बदलत असते, याचे हे आणखीन एक मोठं उदाहरण आहे. या प्रवेशाने पाटण तालुक्यात राजकीय भूकंप झाला आहे, कारण पाटणकर कुटुंबांचे कट्टर राजकीय वैरी म्हणून ओळखले जाणारे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई हे सध्या शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये आहेत. देसाई आणि पाटणकर यांच्यातील राजकीय लढाई संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे.
अनेक वर्षांपासून पाटणच्या राजकारणात हे दोन गट एकमेकांविरोधात उभे ठाकले होते. आता सत्यजित पाटणकर भाजपमध्ये आल्याने देसाई आणि पाटणकर हे एकाच महायुतीचे भाग बनले आहेत. हे समीकरण पाटण तालुक्याच्या राजकारणाला कोणत्या दिशेने घेऊन जाईल, हाच खरा आता प्रश्न उपस्थित होत आहे. आता सत्यजित पाटणकरांनी, खरं तर सत्यजित पाटणकर हे स्वतः भाजपमध्ये जात आहेत तर त्यांच्या वडिलांना घेऊन जातात, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाटणकरांचा हा जो निर्णय आहे, याचा त्यांना फायदा होणार आहे की धोका होणार आहे त्यांच्या राजकीय जीवनात, याचाही थोडासा आपण आढावा घेऊया. सत्यजित पाटणकर यांच्या भाजप प्रवेशाच्या बाबतीत म्हटलं तर वैयक्तिकरित्या त्यांना फायदा होईल असंही म्हटलं जातं. फायदा होण्याच्या काही शक्यता आपण आहेत. भाजप हा सध्या राज्यात आणि केंद्रात सत्ताधारी पक्ष आहे. त्यामुळे विकासाची कामे मार्गी लावणे, निधी मिळवणे आणि कार्यकर्त्यांना बळ देणे हे पाटणकरांना सोपे होईल. शिवेंद्रराजेंसारख्या बड्या नेत्याचा पाठिंबा मिळाल्याने पाटणकरांचे वजन वाढू शकते. शिवाय राष्ट्रवादीच्या गडाला सुरुंग लावल्याने त्यांना भाजपमध्ये महत्त्वाचं स्थान मिळू शकेल, हे फार महत्त्वाचं आहे. आता दुसऱ्या बाजूला आपण पाटणकरांना भाजप प्रवेशाचे कोणते धोके असतील हे बघूयात. अनेक वर्षांची निष्ठा सोडून भाजपमध्ये आल्याने राष्ट्रवादीचे निष्ठावान आमदार दुखावले जाण्याची भीती आहे. तसेच भाजपमधील जुन्या कार्यकर्त्यांना पाटणकरांचे आगमन कितपत रुचेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभूराज देसाईंशी असलेले त्यांचे जुने वैर अचानक संपेल का, की भाजपमध्ये एक नवीन गटबाजी सुरू होईल, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आता या सर्व प्रक्रियेमध्ये पाटणकरांचा भाजपमध्ये जो प्रवेश होतोय त्याच्यामुळं शंभूराज देसाई यांच्या बाबतीत आपण बोलणं फार गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं, की त्यांना या प्रवेशाचा नुकसान होईल तर भविष्यात शंभूराज देसाईंना फायदा होईल. नुकसान होण्याची शक्यता विचार केला म्हणजे शंभूराज देसाईंच्या बाबतीमध्ये तर पाटणकर हे देसाईंचे मोठे राजकीय प्रतिस्पर्धी आहेतच, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. आता ते एकाच महायुतीत असल्याने देसाईंना स्वपक्षातच एका मोठ्या आव्हानाला सामोरे जावे लागू शकते. स्वपक्षात म्हणण्यापेक्षा महायुतीमध्ये. पाटणकर भाजपमध्ये मजबूत झाल्यास देसाईंच्या राजकीय वर्चस्वाला धक्का लागू शकतो. शिवाय विधानसभा निवडणुकीत महायुतीची उमेदवारी मिळण्यासाठी त्यांना पाटणकरांशी स्पर्धा करावी लागू शकते. तसंच स्थानिक स्वराज्य संस्था असतील, इतर निवडणूक असतील, त्यामध्येही संघर्ष होऊ शकतो. असा संघर्ष शंभूराज देसाईंना या प्रवेशामुळं म्हणजे घ्यावा लागू शकतो असं म्हणावं लागेल. आता दुसरी गोष्ट, जर देसाई आणि पाटणकर यांनी जुने मतभेद विसरून एकत्र काम केले तर महायुतीची ताकद पाटण तालुक्यात नक्कीच प्रचंड वाढू शकते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारंपरिक मतांना सुरुंग लागल्याने त्याचा फायदा देसाईंना होऊ शकतो. तसेच आता देसाईंना पाटणकर हे विरोधक नसून सहकारी म्हणून त्यांच्यासोबत काम करावे लागेल, ज्यामुळे त्यांना एक नवीन राजकीय अनुभव मिळेल. आता या सर्व प्रकारामध्ये पाटणचं राजकीय चित्र कसं असेल ते बघूया आपण. पाटण तालुक्याचे राजकारण आता पूर्णपणे बदललेलं आहे. यापुढे येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा पूर्वीसारखा राहणार नाही. शिंदे गट, शिवसेना आणि भाजप हे दोन पक्ष आता पाटणमध्ये आपले प्राबल्य सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. देसाई आणि पाटणकर यांच्यात समीकरणं कशी जुळतात यावरच आता पाटणच्या राजकारणाची पुढची दिशा अवलंबून असेल. शरद पवारांच्या निष्ठेची ओळख असलेले पाटणकर कुटुंब आता एका नव्या राजकीय प्रवासाला निघाले आहे. त्यांचा हा प्रवास त्यांना कुठे घेऊन जातो आणि पाटणच्या राजकारणावर त्याचे काय परिणाम होतात हे पाहणं खऱ्या अर्थानं रंजक ठरेल. राजकारणात काहीही अशक्य नाही हे सत्यजित पाटणकर यांनी आपल्या कृतीतून पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. त्यांचा प्रवेश कधी कसा होणार याकडे आपलं लक्ष राहीलच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.